जंगलाचा राजा म्हणून मिरवत नसला तरी ज्याची दहशत जंगलातल्या प्रत्येक प्राण्यावर असते, ज्याच्या येण्याच्या केवळ चाहुलीनेच सबंध जंगलात प्राण्या पक्ष्यांची धावपळ होताना दिसते. अखंड सामर्थ्याचं आणि शूरतेचं प्रतीक मानला गेलेला तो मात्र ऐटीत चालत येतो आणि त्याच्या अस्तित्वातून सबंध जंगलाच्या समृद्धीचा दाखला देतो. वन्यजीवांची शान, जंगलांचा अभिमान आणि भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून मान मिळवायला वाघाचं काळीज असावं लागतं. आणि दुर्मिळ म्हणून गणले जात असतानाही स्वतःचं अस्तित्व टिकवायला वाघालाही वाघासारखं लढावं लागतं. वाघोबाची गोष्ट. महाराष्ट्रातील वारली आणि गोंड आदिवासी समाजात वाघांची पूजा केली जाते. कोकणातही बऱ्याच ठिकाणी वाघ बारस सारखे उत्सव वाघांचं जनसामान्यांच्या मनातील आदरयुक्त स्थान अधोरेखित करतात. भारतभरात अनेक धार्मिक मान्यतांमध्ये आणि साहित्य, कला, सण, परंपरा यामध्ये वाघांना असलेलं मानाचं स्थान वारंवार दिसत राहतं. वाघांच्या बाबतीत नाण्याची एक बाजू सुखावह आणि आकर्षक असली तरी दुसरी बाजू तितकीच भयावह आहे. अगदी ब्रिटिश काळापासून भारतात वाघांची शिकार करणं ही सन्मानाची बाब मानली जाई. भारतातील काही संस्थानिक राजे महाराजे ब्रिटिश राज्यकर्त्यांना खुश करण्यासाठी स्वतःहून त्यांना वाघांच्या शिकारीसाठी नेऊन त्यांची सर्व व्यवस्था करीत असत. वाघांच्या कातडीसाठी, हाडांसाठी किंवा खेळ म्हणून होणारी शिकार, जंगलतोडीमुळे नैसर्गिक अधिवासाचा ऱ्हास या प्रमुख कारणांमुळे भारतातच नव्हे तर सबंध जगभरातल्या वाघांची संख्या झपाट्याने कमी झाली.
पृथ्वीवरील वाघांच्या नऊ प्रजातींपैकी कॅस्पियन वाघ, जावन वाघ आणि बाली वाघ या प्रजाती आता नामशेष झाल्या आहेत. सुमात्रन वाघ आणि दक्षिण चिनी वाघ यांची संख्या अतिशय चिंताजनक आहे. इंडो चायनीज वाघ, मलेयन वाघ, भारतीय वाघ आणि सायबेरियन वाघ यांची संख्याही सध्या चिंताजनक आहे. वाघांच्या बेकायदेशीर शिकारी आणि तस्करी प्रमाणाबाहेर वाढल्याने या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहण्याची गरज निर्माण झाली. यातून मार्ग काढण्यासाठी तत्कालीन भारत सरकारने आपली जबाबदारी ओळखून तातडीने पावलं उचलली आणि त्यातूनच जन्म झाला प्रोजेक्ट tiger या प्रकल्पाचा. प्रोजेक्ट tiger या प्रकल्पातून व्याघ्र संवर्धनाची देशव्यापी मोहीम एकोणीसशे त्र्याहत्तर साली सुरू झाली आणि हळूहळू वाघांची संख्या वाढू लागली. भारतात वाघांसाठी पंचावन्न राखीव क्षेत्र आहेत. जंगलातल्या वाघांची संख्या आता दोनशे अडुसष्ट वरून पन्नास वर्षानंतर तीन हजार सहाशे ब्याऐंशी पर्यंत येऊन पोहोचली आहे. जगभरातल्या वाघांपैकी पंच्याहत्तर टक्के वाघ भारतात आहेत. या संवर्धन कार्यात प्रोजेक्ट tiger च्या खांद्याला खांदा देत देशभरातली प्राणी संग्रहालयं खंबीरपणे उभी राहिली. केवळ प्राण्यांसाठी आश्रयस्थान म्हणून नाही, तर प्राण्यांसंदर्भात शैक्षणिक आणि संशोधन केंद्र म्हणूनही प्राणी संग्रहालयं महत्त्वाची ठरतात. वाघांच्या बाबतीतही अनेक प्राणी संग्रहालयांचं कार्य महत्त्वाचं ठरलं आणि त्यापैकी एक उल्लेखनीय नाव म्हणजे वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय. गजबजलेल्या मुंबईत वाघाची डरकाळी ऐकू येणं हे स्वप्नवत वाटतं खरं, पण मुंबईच्या हृदयात वसलेल्या मुंबई प्राणी संग्रहालयात पूर्वीपासून असलेले वाघ अनेक दशकांपासून पर्यटकांना मंत्रमुग्ध करत होते. इथल्या वाघांच्या गोष्टी देशभर पसरू लागल्या, पण दुर्दैवाने दोन हजार आठ पर्यंत एक एक करून इथले सगळे वाघ नैसर्गिकरित्या मृत्युमुखी पडले. बरीच वर्ष लोटली, पण मुंबईत ऐकू येणारी वाघाची डरकाळी एक आठवण बनून राहिली. जुन्या छायाचित्रांमध्येच अडकून राहिली मुंबईतल्या वाघांची गोष्ट. सन दोन हजार वीस मुंबई प्राणी संग्रहालयाने जणू क्रांतीचं रणशिंग फुंकलं. प्राणी संग्रहालयाला आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त करून देण्याच्या उद्देशाने अनेक बदल केले गेले. त्यात उल्लेखनीय बदल होता तो म्हणजे प्राणी संग्रहालयात उभारण्यात आलेली राजस्थानच्या रणथंबोर राष्ट्रीय उद्यानातील जोगी महालाची प्रतिकृती. या प्रतिकृतीचा समावेश असलेली आणि तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस चौरस मीटरवर पसरलेली देखणी प्रदर्शनी सज्ज झाली मुंबई प्राणी संग्रहालयातील खास पाहुण्यांसाठी.
तेरा फेब्रुवारी दोन हजार वीस औरंगाबादच्या सिद्धार्थ गार्डन व प्राणी संग्रहालयातून आणलेल्या शक्ती आणि करिश्माने त्यांच्या नव्या घरात प्रवेश केला आणि काही दिवसातच त्यांनी लोकप्रियतेचं शिखर गाठलं.
त्याने एंट्री अशी घेतली की जसं काय सुपर हिरो पिक्चरमध्ये एंट्री घेतो तशी त्याने एंट्री घेतली.
शक्ती आणि करिश्मा म्हणजे इकडचे सुपरस्टार.
वाघांसाठी बांधलेलं भारतातील हे पहिलं वहिलं ग्लास विविंग एक्झिबिट आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जो सेटअप केलाय प्रॉपर, जे जंगलामध्ये जो ज्या प्रकारचं असतं त्या प्रकारचा फील येतोय. खूप मजा येते. अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या पाहिजेत प्रत्येक zoo मध्ये.
काही इंचाचाच फरक आहे काचेमुळे, त्याच्यामुळे हा अनुभव खूप छान आहे.
वाघांची पाण्यात घेतलेली झेप, पोहतानाच्या वाघांच्या पाण्याखालील हालचाली बघण्याचा अनुभव पर्यटकांना सबंध भारतात केवळ याच प्रदर्शनीमध्ये मिळतो.
एस्पेशली आम्ही इथे बिबट्या बघायला आलो होतो, बट कोणीतरी हाक मारली की इथे tiger पाण्यामध्ये उतरलाय, तर ते बघायला आम्ही इथे आलो आहोत. किती छान प्रमाणे तो स्विम करतोय.
राणीच्या बागेतून आम्हाला एक बघायला मिळालं आणि शिकायलाही मिळालं की वाघ हा उत्तम स्विमर आहे.
याला बघण्यासाठी लोकांची खूप गर्दी होते. गर्दी कंट्रोल करता करता आम्हाला खूप नाकेनऊ येतं, पण असा एक आनंद होतो की लोकांचं वाघावर खूप प्रेम आहे. वाघ बघण्यासाठी लोकांची खूप गर्दी होते.
कृत्रिमरित्या उभारलेला धबधबा आणि जलाशय, वाघांच्या नैसर्गिक अधिवासाप्रमाणेच एक्झिबिटमध्ये केलेली वनस्पतींची लागवड, पोटांच्या विकारांवर उपाय म्हणून वाघ खात असलेल्या गवताची लागवड, यामुळे या एक्झिबिटमध्ये वाघांना त्यांच्या नैसर्गिक सवयी कायम ठेवून अनुकूल अधिवास प्राप्त होतो. वाघांची स्वभाव वैशिष्ट्ये, नैसर्गिक क्षमता, शारीरिक हालचाली विकसित व्हाव्यात आणि कायम राहाव्यात यासाठी आठवड्यातल्या ठराविक दिवशी एनरिचमेंट ॲक्टिव्हिटी केल्या जातात. यावेळी वाघांनी दिलेला प्रतिसाद पाहणे हा पर्यटकांसाठी अक्षरशः नेत्रदीपक सोहळा असतो. रणथंबोर राष्ट्रीय उद्यानातील छोटी छत्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वास्तूच्या प्रतिकृतीमध्ये जणू राजस्थानच्या राजपुतांच्या थाटात वाघ विश्रांतीसाठी बसतात ते क्षण टिपण्यासाठी पर्यटक आणि छायाचित्रकारांची मांदियाळी असते. निसर्गासाठी, देशाच्या जागतिक प्रतिमेसाठी वाघांच्या अस्तित्वाचे महत्त्व आणि जबाबदारी लक्षात घेऊन या एक्झिबिटमध्ये वाघांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते. यासाठी प्रदर्शनीच्या वरच्या बाजूस इलेक्ट्रिक फेन्सिंगची व्यवस्था आहे. वाघांचा आहार आणि औषधोपचार यामध्ये येथे कसलीही कसर ठेवली जात नाही.
एक्झिबिट, होल्डिंग एरिया आणि आजूबाजूचा परिसर लक्षपूर्वक स्वच्छ ठेवला जातो. जलाशय आणि धबधब्यातले पाणी स्वच्छ राहावे याकरिता आधुनिक फिल्टर्सची आणि एल एस एस सिस्टमची व्यवस्था केली गेली आहे. ठराविक दिवशी एक्झिबिटच्या काचा स्वच्छ केल्या जातात. शिवाय येथील वनस्पती, गवत यांचीही वेळोवेळी निगा राखली जाते. वाघांविषयी जनजागृती करण्याच्या हेतूने एक्झिबिटमध्ये लावलेले माहिती फलक पर्यटकांसाठी ज्ञानाचे मौल्यवान स्रोत ठरत आहेत.
Male tigers huge territory mark करतात, that is around sixty to hundred square kilometers आणि ती टेरिटरी मार्क करताना सेंट्स रिलीज करतात, ज्याच्यामध्ये तीन त्यांच्या टेरिटरीमध्ये तीन फिमेल टायगर्स त्यांची टेरिटरीज मार्क करू शकतात, that is around fifty to twenty square kilometers.
आता आम्ही इथे आलो आहे तर आम्हाला असं कळलं की वाघाची डरकाळी जी आहे, म्हणजे वाघाची रोरिंग जी आहे, ती थ्री किलोमीटर्स अवेपर्यंत, म्हणजे लांबपर्यंत ऐकायला येतं.
Tigers are solitary hunters and generally they search for their food alone on night.
वाघ हा मांजर कुळातील सर्वात मोठा प्राणी आहे. त्याचं वजन हे तीनशे किलोपेक्षा जास्त असू शकतं आणि त्याचा पंजा आहे तो आपल्या लोकांमध्ये खूप प्रसिद्ध असतो, तसेच तो बळकटही असतो. त्याच्यामुळे त्याला शिकार करण्यासाठी खूप हेल्प होते.
आपल्या माणसाचे जसे थंबप्रिंट असतात, सेम मॅच नाही होत, तसे वाघाच्या अंगावरच्या ज्या पट्ट्या आहेत त्या प्रत्येक वाघाच्या वेगवेगळ्या आहेत.
वाघ हा खूप महत्त्वाचा प्राणी आहे, कारण तो अन्न साखळीत वरच्या लेवलवर असतो, म्हणजे पिरॅमिडचा अपेक्स आहे, अपेक्स प्रिडेटर म्हटलं जातं त्याला. आणि जर वाघच नसतील तर परिणामी जंगलामध्ये तृणभक्षी प्राणी म्हणजे हर्बिव्होर्स प्राण्यांचा संख्या वाढेल आणि त्यामुळे काय होणार आहे, जी सं-, संपूर्ण साखळी आहे, अन्न साखळी आहे किंवा परिसंस्थेचं संतुलन बिघडेल. त्यामुळे जंगलात वाघ असणं खूप महत्त्वाचं आहे.
असं म्हणतात की ज्या जंगलामध्ये वाघ येतो किंवा वाघ असतो ते जंगल समृद्ध असतं. आता मुंबई प्राणी संग्रहालयात वाघ आल्यामुळे फक्त मुंबई प्राणी संग्रहालय नाही तर सबंध मुंबई समृद्ध झालेली आहे.
चार नोव्हेंबर दोन हजार बावीस शक्ती आणि करिश्माने दोन गोंडस बछड्यांना जन्म दिला आणि मुंबई प्राणी संग्रहालयाची समृद्धी दुपटीने वाढली. वाघांच्या बछड्यांमध्ये निसर्गतःच मृत्यूदर जास्त असल्याने दोन वर्षांहून अधिक काळ बछड्यांचं जगणं म्हणजे निसर्गाची कृपा. इथल्या डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांच्या अहोरात्र प्रयत्नांना निसर्गाची साथ लाभली. परिणामी आज जय आणि रुद्र या दोघांनीही आपलं अस्तित्व लीलया टिकवून ठेवलं आहे. हे खेळकर आणि उत्साही बछडे उज्ज्वल भविष्याचे आणि सृष्टीमधील वन्यजीवांच्या सामर्थ्यशाली अस्तित्वाचे प्रतीक म्हणून चेहऱ्यावर आशादायी भाव मिरवत सबंध एक्झिबिटमध्ये धुमाकूळ घालत असतात. शक्ती, करिश्मा, जय आणि रुद्र यांची गोष्ट इथे रोज नव्याने उमलत राहते.
वाघांच्या चौकोनी कुटुंबाच्या अस्तित्वाची गोष्ट निसर्ग आणि मानव यांच्यातील संतुलनाची आठवण करून देत राहील. देशाच्या राष्ट्रीय प्राण्याच्या संवर्धनाची प्रेरणा इथूनच सबंध देशाला मिळत राहील आणि वाघांच्या अस्तित्वाचा भव्य सोहळा साजरा करत मनुष्य आणि वन्य जीवनातील शाश्वत बंधनाची कहाणी सकारात्मक स्वरूप घेत राहील अशी आशा आहे.